महाराष्ट्राला कला आणि संस्कृतीचा अत्यंत गौरवशाली वारसा लाभला असून कलाक्षेत्राच्या समस्या सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वर इथे १००व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या विभागीय संमेलनाचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. नाट्य संस्कृतीला अधिक बळकट करण्यासाठी राज्यातल्या ७५ नाट्यगृहांपैकी ५२ नाट्यगृहांचं अद्ययावतीकरण करण्यात येणार असून उर्वरित नाट्यगृह नव्याने उभारण्यात येणार आहेत. यासाठी 11 तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. अनेक अडचणींवर मात करत मराठी रंगभूमीची वाटचाल सुरू असून नाट्यसंमेलनासारखे उपक्रम या वाटचालीत महत्त्वपूर्ण ठरतात. संमेलनाच्या माध्यमातून नवकलाकारांना मंच उपलब्ध होतो, असं त्यांनी यावेळी सांगितलं. महाबळेश्वर इथे बंद असलेल्या 2 नाट्यगृहांना सुरू करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी देण्याची सूचनाही यावेळी त्यांनी केली. तसंच मुंबईतल्या फिल्म सिटीला आंतरराष्ट्रीय दर्जाची बनवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.